आज आपण एक सुंदर अशी आणि सोपी अशी blouse design बघणार आहोत. इथे मी 36 साईजचा बॅकनेक पार्ट कट करून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे सर्व बाजूंनी शिलाई टाकून मी इथे आतील हा गळ्याचा जो भाग आहे कापडाचा तो मी कट केलेला नाही, फक्त आजूबाजूचा एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण इथे मागच्या बाजूचे टक्स देऊन घेऊया. इथे आपण ज्याप्रमाणे गळा रुंदी आणि गळा उंची घेतलेली होती त्याचप्रमाणे मी साडीतला अशा प्रकारे कापड शिल्लक होता तिथे मी अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेला आहे आणि बाहेरच्या बाजूने 1.25 इंचावर मी मार्किंग करून असा आकार गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण आधी हा आकार कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ह्या गळ्याची पट्टी कट करून झालेली आहे. आपल्याला इथे कॅनव्हास पेपरचा वापर करायचा नाही. आता आपण ही पट्टी हा जो बॅकनेक आपण शिवून तयार केलेला आहे तिथे आपल्याला ही जोडायची आहे. आपल्याला ही पट्टी अशा प्रकारे हा बॅकनेक आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा जो अस्तरचा भाग आहे तो वर येईल आणि ही पट्टी अशा प्रकारे ठेवून गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि नंतर मग आपण हा आतला एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहोत. इथे संपूर्ण बाजूने शिलाई टाकून झाल्यानंतर मी एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे आणि नंतर इथे सर्व बाजूंनी छोटे छोटे कट्स मी इथे देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून आपण ज्या वेळेला हा कापड अशा प्रकारे फोल्ड करून इथे दाब शिलाई देणार आहोत तर आपल्या गळ्याची फिनिशिंग ही खूप छान येते. आता मी इथे अशा प्रकारे फोल्ड करून इथे दाब शिलाई देऊन घेणार आहे. हे बघा, मी इथे अशा प्रकारे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे आणि या बाजूने बाहेरील देखील मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण इथे लेस लावून घेणार आहोत आणि लेसच्या साहाय्याने आपण व्यवस्थित छान अशी डिझाईन बनवणार आहोत. इथे लेस लावून घेण्याच्या आधी अशा प्रकारची ही सिल्कची साडी आहे, त्यामध्ये फक्त एवढाच काठ शिल्लक होता. स्लीव्स कट केल्यानंतरचा हा काठ शिल्लक आहे. तर यापासून आपण आधी एक छोटा पॅच तयार करून घेणार आहोत आणि नंतर मग आपण इथे लेस लावून घेणार आहोत. इथे बघा, मी अशा प्रकारे आकार देऊन हा पॅच कट करून घेतलेला आहे आणि इथे सेंटरला इथे मी मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपण हा पॅच इथे अशा प्रकारे व्यवस्थित सेंटरला ठेवून इथे शिलाई टाकून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे आपला हा पॅच जोडून झालेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी इथे अशा प्रकारे जर ही गोल पट्टी तयार केलेली होती तर वरून पॅच का जोडला, तर ही गोल पट्टी मी यासाठी तयार केलेली होती कारण जेणेकरून आपल्या हे दोन्हीही साईडचा आकार हा व्यवस्थित यायला पाहिजे आणि नंतर मग मी हा पॅच जोडलेला आहे. आता आपण इथे लेस लावून घेणार आहोत.
इथे बघा आपली लेस देखील लावून झालेली आहे. आता आपण इथे खालच्या बाजूने एक पट्टी जॉईन करून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे एक पट्टी घेऊन मी इथे शिलाई टाकून घेतली आहे. आता आपण इथे दाब शिलाई देऊन घेणार आहोत. इथे बघा आपली अशा प्रकारे पट्टी फोल्ड केल्यानंतर मी इथे अशी शिलाई टाकून घेतलेली आहे. नंतर आपण इथे हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई उसवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास इथे तुम्ही एक छोटासा पॅच किंवा अशा प्रकारे बटन देखील तुम्ही लावू शकतात. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे वरच्या बाजूने दोरी देखील लावू शकतात, पण काही जणांना दोरी लावलेली आवडत नाही आणि मी हे ज्या कस्टमरचं blouse घेतलेलं आहे त्यांना दोरी लावायची नाही म्हणून मी इथे दोरी लावून घेतलेली नाही, पण तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लावू शकतात. आणि बघा किती छान अशी आपली डिझाईन तयार झाली आहे. अशा प्रकारे बटन लावून देखील किती सुंदर अशी दिसते आपली डिझाईन. तेव्हा तुम्हीही अशाच प्रकारे डिझाईन बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील माझे जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.